मालेगाव अत्याचार प्रकरणातील नराधमाला सत्तावीस नोव्हेंबरला दुसऱ्यांदा कोर्टात हजर करण्यात आलं आणि कोर्टाने या प्रकरणात एक कठोर व ऐतिहासिक निर्णय घेतला. संपूर्ण महाराष्ट्र ज्याच्या दुसऱ्या सुनावणीची वाट पाहत होता, अखेर तो निर्णय घेण्यात आला. शिक्षा ऐकून अक्षरशः नराधम रडू लागला. सत्तावीस नोव्हेंबरला झालेल्या दुसऱ्या सुनावणीमध्ये आरोपी विजय खैरनार याला कोर्टात हजर करण्यात आले. सरकारी वकिलांनी या नराधमाचे जोडीदार कोण होता, त्याने हत्यार कुठलं पाठवलं होतं, अशा सगळ्या महत्त्वाच्या गोष्टींची माहिती कोर्टात दिली. याचवेळी सरकारी वकिलांनी एक मोठा निर्णय घेऊन कोर्टात काय घडले आणि काय कठोर शिक्षा दिली याची माहिती समोर आणली आहे. कोर्टाचा हा कठोर निर्णय ऐकून अक्षरशः नराधम रडू लागला. सोळा नोव्हेंबरला मालेगावच्या चौदा गावात एका साडेतीन वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार करून तिचा निर्घृण खून करणारा आरोपी विजय खैरनार याची पोलीस कोठडी संपुष्टात आल्यानंतर कोर्टात हा कठोर निर्णय घेण्यात आला. एक असा कठोर निर्णय जो महाराष्ट्राच्या इतिहासात कधीच घेतला नव्हता, ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात एक समाधानाची लाट तयार होत आहे. संपूर्ण महाराष्ट्रात कौतुकाचा वर्षाव घातला आहे, कारण सरकारी वकिलांनी एक मोठी माहिती दिली, एक मोठा निर्णय घेतलाय. या नराधमाला अशी शिक्षा आहे की जी पाहून कोणीही असं कृत्य करण्याचा विचार करणार नाही. अखेर संपूर्ण महाराष्ट्राची मागणी मान्य झाली. अतिशय वेगाने निर्णय घेण्यात आला. अशी शिक्षा की जी ऐकून अक्षरशः नराधम जमिनीवर कोसळले. आता माफी अजिबात मिळणार नाही, डायरेक्ट निर्णय घेण्यात येणार. अतिशय कठोर निर्णय घेण्यात आला. याला कारण ठरली दुसरी घटना जी मालेगावमध्ये काल घडली आहे. काल पुन्हा मालेगाव हादरलं, जेव्हा तेरा वर्षांच्या एका मुलीवर एका पंचावन्न वर्षाच्या नराधमाने त्याच्यावर अत्याचार केला. तिला स्कूटीवर बसून नेलं, एका निर्जन स्थळी नेऊन तिच्यासोबत अत्याचार केला. पण अत्याचारानंतर त्याने जे केलं ते पाहून अक्षरशः संपूर्ण देशाच्या पायाखालची जमीन सरकली. कारण की दुसरं प्रकरण इतके भयानक होतं की ज्यामुळे पहिल्या प्रकरणाच्या न्यायाच्या गतीला वेग आला आहे. दुसऱ्या प्रकरणातल्या आरोपीलाही पकडण्यात आलं. त्याची सुनावणी होत असतानाच पहिल्या प्रकरणातला कठोर निर्णय अखेर घ्यावाच लागला. सर्व वकिलांनी एक मोठा निर्णय घेतला, ज्यामुळे या नराधमाला आता इतकी कठोर शिक्षा होतीये की अक्षरशः तो नराधम भीतीने कापू लागला आहे. मग काय निर्णय घेतलाय सरकारी वकिलांनी, आता पुन्हा काय सांगितलंय, कशा पद्धतीने आता हालचाली सुरू आहेत, पीडित कुटुंबाचे या निर्णयावर काय म्हणणं आहे, अखेर महाराष्ट्राची प्रतीक्षा संपली, न्याय कशा पद्धतीने मिळाला, सगळी सविस्तर माहिती आपण जाणून घेतोय. पहा, हे जेव्हा प्रकरण झालं होतं त्याच्यानंतर संपूर्ण राज्यातील नेते मंडळी असतील, आमदार खासदार हे डोंगराळ भागात दाखल झाले होते, कुटुंबियांचं सांत्वन करत होते. पण कुटुंबियांचं सांत्वन करून भागणार नव्हतं. अखेर दोन दिवसांपूर्वीच महिला व बालकल्याण विभाग जो आहे महाराष्ट्र सरकारचा, तर त्यांनी या पीडित मुलीच्या कुटुंबाला दहा लाख रुपयांची मदत देखील दिली आहे. तसेच आमदार खासदार यांच्याकडून देखील मदतीचे आश्वासनं करण्यात आली. पण अखेर काल एक अचानक वेगळंच प्रकरण मालेगावमध्ये घडलं होतं. अखेर ही आग धगधगत होती, मनामध्ये लोकांचा राग होता, न्यायाची प्रतीक्षा होती. पण अखेर काल पुन्हा एक प्रकरण घडलं. पुन्हा एका लेकीचा तिनं ओरडण्याचा प्रयत्न झाला. तो इतका विचित्र होता की लोकांना पहिल्या प्रकरणापेक्षा जास्त दुःख झालं.
कालच्या प्रकरणामध्ये त्याही दोषीला पकडण्यात आलं, त्यामुळे या काल आधीची जी अत्याचाराचे प्रकरण होतं त्या प्रकरणाला देखील आता वेग आला आहे. एक अशी धक्कादायक माहिती समोर आली आहे, एक अशी की ज्यामुळे अतिशय महत्त्वाचा निर्णय आता घेण्यात आला आहे. हा निर्णय नेमका कसा झाला, कशा पद्धतीने शिक्षा होणार, का तो नराधम जमिनीवर कोसळला, कशा पद्धतीने निर्णय घेण्यात आला, कोणते पुरावे आज सापडले की ज्यामुळे याच्या सुनावणीमध्ये वकिलांनी मोठा निर्णय घेतलाय, संपूर्ण महाराष्ट्रातून या निर्णयाचे कौतुक का होत आहे, इतक्या लवकर निर्णय कसा काय झाला. आता ही जी घटना ज्यावेळेस घडली होती, साधारणपणे या घटनेला जवळपास आता दहा ते अकरा दिवसांचा कालावधी होऊन गेला. पहिल्या वेळेला ज्यावेळेस त्याची सुनावणी करण्यात आली होती तर ती सुनावणी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे करण्यात आली होती. त्या सुनावणीमध्ये बाहेर आलं होतं, त्या सुनावणीत काय सांगितलं होतं की सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी देण्यात येणार होती आणि कोठडी संपुष्टात आल्यानंतर लगेच फास्ट ट्रॅक न्यायालयाद्वारे हा अतिशय वेगाने निर्णय घेण्यात आला. स्वतः मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली, आता कोणत्याही कायद्याच्या नावाखाली कोणत्याही काहीही त्याच्यामध्ये भरले जाणार नाही, या चुकीला त्या ठिकाणी कुठली माफी दिली जाणार नाही. आणि सगळे सरकारी वकील जे असतील किंवा इतर जे वकील होते त्यांनी देखील एक ठराव पास केला होता आणि या ठरावामुळे सगळा निकाल या चिमुकलीच्या बाजूने लागत होता. आता त्यांनी जो युक्तिवाद केला तो युक्तिवाद काय होता, कशा पद्धतीने कठोर शिक्षा मिळणार आहे, कारण की तो जो नराधम आहे तो अक्षरशः जमिनीवर पडून रडू लागला. कोणत्या प्रकारची कठोर शिक्षा तर होताना दिसत आहे. समाज माध्यमांशी बोलताना सरकारी वकिलांनी आजच्या खटल्यातील काही नवीन माहिती दिली. या नराधमाला आता शिक्षा मिळणार हे जवळपास निश्चित झालं, कारण की कालच्या प्रकरणामुळे महाराष्ट्रामध्ये प्रचंड रोष वाढला असता. कालच्या प्रकरणात एका गतिमंद मुलीला पंचावन्न वर्षाच्या नराधमाने पकडून नेलं, एक फूस लावून तिला स्वतःच्या स्कूटीवर बसवलं आणि एका निर्जन स्थळी घेऊन तिच्यावर अत्याचारपेक्षाही भयंकर कृत्य केलं. ते कृत्य इतकं विदारक होतं की ते पाहून संपूर्ण महाराष्ट्राला दुसरा मोठा धक्का बसला होता. त्या नराधमालाही कोर्टात हजर केलं, कोर्टात हजर केलं, त्याची सुनावणी त्या ठिकाणी झाली आणि त्यालाही दोन ते तीन दिवसांची पोलीस कोठडी दिली होती. पण यावर संपूर्ण लोक नाराज होते आणि पहिल्यांदा त्याचा जो अत्याचार प्रकरणाचा निकाल आला नव्हता त्यामुळे लोक अतिशय खुश होते. लोक म्हणत होते याला आमच्याकडे द्या, आम्ही याला फाशी देतो, कारण की नागपूरमध्ये काही वर्षांपूर्वी असाच एक प्रकार घडला होता आणि जनतेचा रोष इतका वाढला होता का त्या प्रकरणातील असणारा दोषी जेव्हा कोर्टासमोर आणला गेला तेव्हा संपूर्ण लोकांनी गराडा घालून अक्षरशः त्याची ठेचून तिथे हत्या केली होती. अशा प्रकारचं प्रकरण तिथे झालं होतं आणि म्हणूनच कोर्टाच्या सुनावणीमध्ये ज्या दिवशी पहिल्यांदा जेव्हा हजर केलं होतं तेव्हा व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सुनावणी झाली होती. पण आज दुसरी सुनावणी ज्यावेळेस होते त्यांनी मग काय निर्णय घेतले, कशा पद्धतीने शिक्षा घेतली की ज्यामुळे तो अक्षरशः आरोपी घाबरत आहे. पहा, सोळा नोव्हेंबर रोजी जो प्रकार घडला ज्यामध्ये घराबाहेर खेळणारी एक चिमुकली मुलगी जिचे वय साडेतीन वर्ष, तिला या नराधमाने उचलून नेलं. हा नराधमची पार्श्वभूमी तपासता असे लक्षात आले की तो बांधकाम मजूर होता, तो अनाथ होता आणि हिच्या घरच्यांशी देखील त्याचे संबंध होता. बऱ्याच वेळा हिच्या घरच्यांनी, या मुलीच्या घरच्यांनी याला जीव देखील घातलं होतं, त्याला अन्न दिलं होतं, अशा प्रकारची देखील माहिती समोर आली. आणि म्हणूनच कोर्टाने अतिशय कठोर निर्णय घेतला, कारण की माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडून आली, कारण की तुम्ही ज्या ताटात खालते त्याच ताटात खून केला, अशा प्रकारची एक त्या ठिकाणी चर्चाही उधळली होती आणि नक्कीच त्यामध्ये हा निर्णय घेण्यात आला. असा निर्णय की जो ऐकून नराधम घाबरला, तो आता रडतोय.
या निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी प्रशासनाकडून आता प्रचंड हालचाली सुरू झालेल्या आहेत, कारण की आता या प्रकरणामध्ये जे प्रायव्हेट वकील होते, जे खाजगी वकील होते, त्या वकिलांनी देखील कठोर निर्णय घेतला, ज्यामुळे या नराधमाला शिक्षा होणार हे आता फिक्स झालं. नाशिक जिल्ह्यातील आणि तसेच मालेगाव तालुक्यातील जी वकील संघटना आहेत, तर त्यांनी मोठा निर्णय घेतला की या नराधमाचे वकीलपत्र आता अजिबात घ्यायचे नाही, ज्यामुळे याला कुठलाही वकील आता मिळणार नाही. पण त्यातच त्यांनी देखील माननीय कोर्टाला एक अर्ज केला होता की मला सरकारी खर्चातून वकील मिळण्याची त्या ठिकाणी हे द्यावी, अशी त्यांनी मागणी केली होती. पण अखेर काल एक प्रकरण झाल्यामुळे या प्रक्रियेला आता प्रचंड वेग आलेला आहे आणि नक्कीच कोर्टाच्या माध्यमातून याला कठोर शिक्षा आज त्या ठिकाणी मिळणार आहे, कारण आज जवळपास त्याला कोर्टामध्ये हजर करण्यात येणार आणि कोर्टामध्ये नक्कीच कालच्या प्रकरणांमुळे नक्कीच एक कठोर निर्णय घेण्यात येणार आहे, अशा प्रकारची आशा आता निर्माण होताना दिसत आहे. कोर्टात नेमकं काय घडलं? सरकारी वकिलांनी दिली महत्त्वाची माहिती. मालेगाव येथील अल्पवयीन बालिकेवर लैंगिक अत्याचार करून खून करण्याच्या घटनेतील आरोपीची सत्तावीस नोव्हेंबर रोजी पोलीस कस्टडी रिमांड संपणार होती. त्यामुळे त्याला पुन्हा माननीय न्यायालयापुढे हजर करण्यात आले. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हजेरी. तपास अधिकाऱ्यांनी केलेल्या विनंतीनुसार कुठल्याही प्रकारचा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण न होण्या म्हणून न्यायालयाने आरोपीला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हजर करण्याची विनंती मान्य केली. पोलीस कोठडीत वाढ. आरोपीला माननीय न्यायालयाने पुन्हा एकदा चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. आता आरोपीला एक डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आलेला आहे. कोठडी मागण्याची कारणे. सरकारी वकिलांनी पोलीस कोठडी रिमांड मागण्याची प्रमुख कारणे न्यायालयापुढे मांडली. हत्येसाठी वापर.